आपण सगळे ए टू झेड ब्रह्मांडातील सर्व जी काही वस्तू आहेत त्या सगळे सगळे काय ऊर्जेशी निगडीत आहोत. साधं सोपं गणित आहे. हम्म? कुठलीही वस्तू घेतली, त्याचा सूक्ष्म भाग घेतला तर शेवट त्याची एनर्जी एनर्जीमध्येच रूपांतर होतं. आता पूर्वीचं न्यूटन आणि आईन्स्टाईन सूक्ष्म कणाचा शेवटचा भाग जो तोडता येत नाही, इथं जाऊन आपण पोचलेलो आहोत. सूक्ष्म कणाचा शेवटचा भाग, या भागामध्ये पोटा प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन हे शेवटच्या भागामध्ये आपल्याला दिसलेलं आहे. याच्या पुढचं जे सायन्स आहे मेटाफिजिक्स, म्हणजे <clears throat> अध्यात्माच्या जवळ जाणार मेटाफिजिक्स त्याला म्हणतात. तर हे आपण याच्यावर आजपर्यंत चालत आहोत. तर law of attraction, law of attraction याच्यामध्ये काय आहे की ही जे शेवटची आहे तिथं एनर्जी आहे. शेवटचा क्षण काय आहे विश्वातला? एनर्जी आहे आणि ती व्हायब्रेट होत असते. काय होत असते? व्हायब्रेशन होत असेल. कुठलाही तुम्ही इथला कुठलाही एखादा तुकडा, याचा बारीक तुकडा काढून शेवटचा जर टॉप पाहिला त्यातला अगदी काय, तर त्याच्यात शेवट एनर्जी आहे, ती व्हायब्रेट असते. आता आपल्या शरीरा आपण पण एनर्जीपासूनच बनलेलो आहोत की नाही? इथपर्यंत मुद्दा लक्षात आला, एकदम साधं सोपं. मग आपल्याला इच्छित गोष्ट साजरी करायची असेल तर याचाच उपयोग करायला लागतो. याची जेव्हा आपल्याला फ्रिक्वेन्सी, या एनर्जीची आपण ह्या एनर्जीला जेव्हा फ्रिक्वेन्सी एका लेवलला नेऊ त्यावेळी आपल्याला इच्छित गोष्ट साध्य होते. म्हणजे आता इथं काय आहे, समजा हा बोर्ड आहे, तर हा कसा आलेला आहे बोर्ड, कसा तयार झालेला आहे, तर ज्यांनी कोणी हा बोर्ड विचार केला असेल त्याच्या मनात, तर त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती त्या टॉपला लेवलला गेल्यानंतरच ती त्याच्याकडं वस्तू प्राप्त झाली. की त्याच्या मनामध्ये विचार आले की बोर्ड कसा तयार करावा, काय करावं, त्याच्या लिहिल्यावर लिहिल्यानंतर कसं पुसता येईल, किती कुठला कलर वापरावा, या ही सगळ्या गोष्टी ज्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी ही काय झालेल्या आहेत, एनर्जीशी निगडीत आहेत. एवढंच मला तुम्हाला सांगायचं. प्रार्थना करतो आपण, विचार, विचारामुळेच वस्तू घडल्यात ना ह्या. मग प्रार्थना म्हणजे एक एनर्जीच आहे ना. मग ते एनर्जीची जेव्हा आपण फ्रिक्वेन्सी लिहावी, आता फ्रिक्वेन्सी या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या, वारंवारता.
तुम्ही वारंवार क्लासला येताय याचा अर्थ काय, तुम्ही काही प्रमाणात फ्रिक्वेन्सी लागली तुम्हाला आरोग्याकडे आपण नेत आहोत. क्लासलाच नाही आलं तर फ्रिक्वेन्सी गाठाल का तुम्ही, म्हणजे आरोग्याची? किंवा तुम्ही चालायला जाता असं धरून चाला, किंवा रनिंगला जात आहात, आता स्पर्धा आहे पाच तारखेला काहीतरी, तर त्याची तुम्ही आधी काय करताय, तयारी करताय, म्हणजे तुम्ही फ्रिक्वेन्सी लेवल गाठण्याची प्रयत्न करताय आणि त्या स्पर्धेत उतरताय, तेव्हा तुम्हाला त्या स्पर्धेतून पळायला किंवा रणायला, एवढंच मला सांगायचं. ठीक आहे, इथपर्यंत मुद्दा लक्षात आला की प्रार्थना आपण अशीच करत नाही, हे लक्षात घ्या. एनर्जी आपल्या पाठीमागे, एनर्जी आपण फ्रिक्वेन्सी लेवल गाठेल तेव्हा त्या प्रार्थनेचा आपल्या शरीरामध्ये आपल्याला त्या इच्छित गोष्ट आपल्याला साध्य होईल. इथपर्यंत मुद्दा लक्षात आला. आता आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. सप्तचक्र आहेत पहा. सप्तचक्रामध्ये ही वेगवेगळी चक्र आहेत पहा. इथून घेऊया इथं हे मूलधार चक्र, याची जागा कुठे लक्षात घ्या. मूल, मूळ म्हणजे मूळ कुठं आहे, आपला स्पायनल कॉर्डचं शेवटचं जे टोक आहे, जिथं आपण शेपटी म्हणतो का नाही, नाही का, शेवट शेवट त्याच्या खाली बरोबर हे मूलधार चक्र आहे. मूलधार म्हणजे स्थापना थोडक्यात. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र म्हणजे बेंबीच्या खाली चार बोट, बेंबीच्या खाली चार बोट, हे लक्षात ठेवा. आता पहिलं चक्र कुठं आलं, स्पायनल कॉर्डच्या तिथं खाली, म्हणजे जी शिवणी आहे आपली शौचाची जागा आणि जननेंद्रिय याच्यामध्ये जी शिवणी आहे तिथं हे मूलधार चक्र आहे. त्यानंतर स्वाधिष्ठान, बेंबीपासून चार बोट, स्वाधिष्ठान म्हणजे आपल्या सेक्स संदर्भात आले, म्हणजे काय आले, टेस्टीज, ओव्हरीज या संदर्भात आलेले आहे. त्यानंतर मणिपूर चक्र सेंटरला इथं, याचा संबंध कुठं आहे, पॅनक्रियाज, ॲड्रेनलिन ग्रंथी, किडनी याच्या संदर्भात आहे, ग्रंथीच्या संदर्भात. त्यानंतर अनाहत चक्र म्हणजे कुठं आलं, हृदय, थायमस नावाची ग्रंथी कुठं आहे, थायमस नावाची ग्रंथी. सांगा बरं, मूलधार चक्र कुठं आलं? हा हा नंतर कुठलं स्वाधिष्ठान चक्र बेंबीपासून चार, हे लक्षात ठेवा, आता आपल्या याच्यावर काम करायचं. नंतर मणिपूर चक्र सेंटर, त्यानंतर अनाहत चक्र हृदयस्थानी, थायमस नावाची ग्रंथी. त्यानंतर विशुद्ध चक्र थायरॉइड पॅराथायरॉइड ग्रंथी. त्यानंतर पिनिल नावाची ग्रंथी जी आहे ती बरोबर सेंटर, आज्ञाचक्र इथं सेंटरला थर्ड आहे. आणि शेवटचे चक्र याच्या मध्यम मध्यभागी म्हणजे आपण काय म्हणतो, सहस्त्रधार चक्र. आली साती चक्र लक्षात आली तुमच्या? हा, आता महत्वाचा मुद्दा असा आहे पहा, आपल्याला ही सात चक्र आपल्या शरीरामध्ये कशी काम करतात? आपण सर्वजण इथं आहोत वर्गामध्ये, साधारण एक तीस चाळीस लोक आहेत असं धरून चालत, तर प्रत्येकाचं ट्युनिंग वेगवेगळं झालेलं आहे ह्या सात चक्रामुळे. कसं झालेलं आहे बघा, प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळ्या ह्या चार चक्र, ह्या सात चक्रावरच आपलं आयुष्य चालू आहे. जे चक्र चक्र तुमचं जास्त ऍक्टिव्हिटी असेल त्या चक्राची आपली जीवन पद्धती शैली असते. म्हणजे आपल्याला विषय किती आहेत सांगा, सातवी दहावी पर्यंत गणित शास्त्र, इंग्लिश, भौतिकशास्त्र, समाजशास्त्र, हिंदी, मराठी, इतिहास. बरोबर आहेत का ही साती विषय? सात विषय आपल्याला जे होते असं धरून चाला, सात आठ असतील पण आपण आता इथं सात घेतलेले विषय. बरोबर आहे का? गणित शास्त्र, इंग्लिश, भौतिकशास्त्र, समाजशास्त्र, हिंदी, मराठी आणि इतिहास, आहे की नाही? तर आपण दहावी पर्यंत जीवन आठवा आपलं, सगळ्याच विषय आपण टॉपर होतो का? हा, होतो का टॉपर सगळ्याच विषय? पहिले तीन विद्यार्थी नव्याण्णवचे, आता याची फ्रिक्वेन्सी किती आहे? शंभर मार्क प्रत्येक विषयात पडले तर पहिला नंबर येईल, त्याच्या खाली दुसरा आणि तिसरा, बरोबर आहे का? रेग्युलर तीन चार विद्यार्थी हे टॉपर आहेत पहिले, त्याच्या खाली चार पाच सहा सात आठ नऊ जे काय असतील ते ते. मग फ्रिक्वेन्सी कशी निर्माण झाली ती पहा त्या काळामध्ये. पहिला विषय जो आवडीचा आहे तो माझा कुठला आहे? इतिहास धरा. चला, इतिहास पहिला आवडीचा आहे. दोन नंबरचा समाजशास्त्र आहे, तीन नंबरचा हिंदी आहे, चार नंबरचा मराठी आहे, पाच नंबरचा शास्त्र आहे, सहा नंबरचा गणित आहे आणि सात नंबरचा इंग्लिश आहे. कुठल्या विषयात मला जास्त मार्क पडतील सांगा? इतिहास. आलं लक्षात? मग माझी फ्रिक्वेन्सी कुठं राहणार आहे? आणि इंग्लिशमध्ये हे काय, आणि खाली कुठं तळात कोण राहणार आहे? इंग्लिश. आता इंग्लिशला जाताना पाचवीला पहिले इंग्लिश आला, ह्याच्यावरच आपली चक्र अवलंबून आहेत. पाचवीला जसं इंग्लिशमध्ये पहिला विषय आला त्या काळामध्ये, तर इंग्लिश विषय पहिल्यांदाच बाहेर येऊन समजलं होतं की अवघड आहे. त्या सरांच्या तासाला गेला, मी नगरपालिकेच्या शाळेत होतो, तासाला गेलं की पहिल्यांदा शिकवतं शिकवायचे आणि नाही आले की रुळाने हातावर हे द्यायचे. एकदा दोनदा आपल्याला त्यावेळी येतं नाही येतं, मग मनात काय समज झाला, लाड सर होते आम्हाला, मनात काय समज झाला, त्या सराचा तास बुडवायचा, सर खूप मारतात. म्हणजे काय झालं, आपण त्याच्यापासून बॅकफुटवर आलो, आलो का लक्षात? आणि हळूहळू हळू जस जसं वर जा वरती येऊ तस तसं इंग्लिश विषय मनामध्ये भीती येतंय का नाही, लक्षात राहतंय का नाही. मग हा विषय कायम कुठं राहिला सांगा मला?
तळात राहिला. आणि टॉपर कुठला? इतिहास. इतिहासाची पुस्तकं तुमचे हे शहनशाह, राधेय, वेगवेगळी इतिहासाची पुस पुस्तकं, शिवाजी महाराजांचं कुठलं ते रणजित देसाईंचं पुस्तक, म्हणजे जास्त आवड त्याच्याकडे होती. आणि त्याच्यावर मी सुरुवातीला खूप लक्षात आलं का, म्हणजे माझी फ्रिक्वेन्सी कुठं झाली आणि बाकीचे खाली आले. आता सेम टू सेम आपल्या सप सप्तचक्राची स्थिती आहे, सेम टू सेम कशी आहे ते पाहूया. तत्पूर्वी फ्रिक्वेन्सी लक्षात आली तुमची, हम्म एक्क्याण्णव पॉईंट जो तुम्ही ट्युनिंग कराल ते तुमच्या समोर उपस्थित. मी ट्युनिंग काय केलं, इतिहास, तो विषय माझा आवडीचा झाला, त्याच्यात मी जास्त हे करत होतो आणि नंतर खाली खाली हळूहळू येईल. मग टॉ तळात इंग्लिश राहिला. आता फ्रिक्वेन्सी लक्षात आली, तुम्ही जे फ्रिक्वेन्सी ट्युनिंग कराल ते तुमचं चॅनल ओपन होईल. त्यानंतर काय हे माहित आहे, मॅटर, मॉलिक्यूल, ॲटम आणि शेवट लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये एनर्जी, याच्यावर सगळं चालू आहे. आता एखादी गोष्ट पण वारंवार करतो, वारंवार आहे की नाही, वारंवार करणे म्हणजे फ्रिक्वेन्सी. तर वारंवारता म्हणजे काय लक्षात अजून या, पावलेवा शास्त्रज्ञ आहे, त्याने एक कुत्र्यावर प्रयोग केला. काय केलं की जी कुत्री पाळली होती तर त्यांना एक ठराविक टायमिंगला, ठराविक वेळेला अन्न द्यायचा तो, आणि त्यासाठी काय करायचा, अन्न देताना घंटा वाजवायचा आणि त्यांना ते अन्न द्यायचं. असं कंटिन्यू चालू होतं सात आठ दहा दिवस. आणि त्यांनी कॅमेरे वगैरे लावले होते, ज्यावेळी घंटा वाजेल त्यावेळी तो अन्न द्यायचा. आता काय झालं, इथं पॅटर्न तयार केला त्यांनी आणि मग कॅमेरा लावल्यानंतर आता खायला मिळणार म्हणल्यावर याचा अर्थ काय, कुत्र्याच्या तोंडामध्ये लाळ निर्माण झाली. आणि एक दिवस असा प्रयोग केला की घंटा नुसतीच वाजवली, खायला काही दिले नाही, कॅमेरा लावले तर काय होईल सांगा मला, खायलाच दिलं नाही. पण पॅटर्न काय झाला होता, आता घंटा वाजली की मला आम्हाला खायला मिळणार आणि तोंडातनं लाळ टपकायला लागली. म्हणजे हा पॅटर्न तयार झाला. म्हणजेच आपण काय करतोय की ठराविक टायमिंगला ठराविक टायमिंगला काय करतो आहोत की प्रार्थना घेत आहोत आणि त्याच्या मागचा उद्देश काय ठेवत आहोत की आपल्याला हे सगळं क्लीन करायचं आहे. लक्षात आलं का? म्हणजे ही फ्रिक्वेन्सी लेवल आपण गाठत आहोत. मुद्दा लक्षात आला तुमच्या? किंवा आपण उदाहरण लिंबू कापलं किंवा चिंच इमॅजिन केले तरी आपल्या तोंडात लाळ येते. आणि तीच प्रार्थना होप न की हवाई, जे हवेतून हे सगळं आपण हवेतूनच तयार झालेलो आहोत. हे पंचमहाभूत जे आहेत त्यातला जीवात परमात्म्यातला एक अंश म्हणजे आपण जीवात्मा आहोत. मग प्रार्थना कुठं करतोय आपण? हवाईच करतोय ना, इमॅजिन करतोय ना की वर्णशक्ती आलेली आहे, त्यातलाच भाग आहे, त्याच्याशीच आपण जोडले जातो. एवढंच मला सांगायचं आहे. इथपर्यंत मुद्दा लक्षात आला? याच्यासाठी काय महत्वाचं आहे? एफ टी बी ए. चला हे बी पाठ करून टाका. एफ Feeling, T thoughts, B विश्वास, ए ॲक्शन. हे चारही करतोय आहोत आपण. हम्म? आणि काम कुठं चाललंय? एच आर सी एम. कुठं काम करत आहोत? एच म्हणे हे good, R relationship, C career आणि मनी. या चारही गोष्टीवर आपण काम करतो. ठीक आहे, इथपर लक्षात आलं. आता आपण चक्रांची माहिती घेऊया. पहा, आता हे जे मूलाधार चक्र जे आहे त्याची फ्रिक्वेन्सी शास्त्रज्ञांनी काढ म्हणजे काढलेली आहे, ह्याच्यावर सगळं चालू आहे. किती आहे? तीनशे शहाण्णव. ह्या फ्रिक्वेन्सीला जाल तेव्हा तुमचं मूलाधार चक्र ऍक्टिव्हेट होईल. त्यानंतर चारशे सतरा ही दुसरी फ्रिक्वेन्सी, पाचशे अठ्ठावीस ही दुसरी फ्रिक्वेन्सी, सहाशे एकोणचाळीस ही पुढची फ्रिक्वेन्सी, सातशे एक्केचाळीस, आठशे बावन्न आणि नऊशे त्रेसष्ट ह्या फ्रिक्वेन्सी आहेत. जसं एक्क्याण्णव पॉईंट मी जी सांगितले का नाही, तशी ह्या चक्राची ह्या फ्रिक्वेन्सी आहे. यातलं कुठलं चक्र ऍक्टिव्हेट आहे ते तुमच्या जीवनामध्ये आता सध्या चालू आहे तुमचं जीवन. पहिलं चक्र जे आहे मूलाधार चक्र. मूलाधार चक्र आता लक्षात आलं काय? मूलाधार म्हणजे काय? स्थैर्य, सुरक्षता, सुरक्षित, स्थैर्य, स्थापन्न. याच्यामध्ये काय येतं? स्थिरता येते. तुमचं जीवन स्थिर आहे की नाही, का चलबिचल आहे, व जास्त तुम्ही ऍक्टिव्ह आहात का नाही, स्थैर्य आहे की नाही, पहिला मुद्दा लक्षात आला. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र, इथं आलो आपण स्वाधिष्ठान चक्र. याच्यामध्ये काय आहे? सृजनशीलता, लैंगिकता आणि भावनाचं नियंत्रण होतं ह्या चक्राद्वारे. काय होतं? सृजनशीलता, लैंगिकता आणि भावनांचं नियंत्रण होतं. त्यानंतर कुठला आला? मणिपूर चक्र. याच्यामध्ये काय? आत्मसन्मान शक्ती आणि पाचनक्रिया, बरोबर आहे का? त्यानंतर अनाहत चक्र. अनाहत चक्र काय? प्रेम, करुणा, भावना. त्यानंतर विशुद्ध चक्र, गळ्याच्या इथं आलो. काय आहे? संवाद, बोलतो ना आपण, संवाद, आत्म अभिव्यक्ती, शरीरातील ऊर्जा नियंत्रित करते. आपले इथं काय वाढ आहे की नाही, थायरॉइड पॅराथ ग्रंथीशिवाय आपली वाढ होत नाही, म्हणजे शरीरातली ऊर्जा शक्ती क्रिया याच्यामध्ये नियंत्रित करण्याची शक्ती आहे ह्या चक्रामध्ये. पिच्युटरी नावाची शक्ती, पिच्युटरी नावाची ग्रंथी, म्हणजे इथं आलो सेंटरला. याचं काय?
अंतर्मनातील मानसिक स्पष्टता, सपक्र म्हणजे जे आपल्या ग्रंथीचे स्त्रवणाची जी क्रिया आहे तर इथून सगळ्या ग्रंथीवर केली जाते. आणि सहस्रार चक्र, सहस्रार म्हणजे इथं म्हणजे काय आहे? आध्यात्मिकता, आध्यात्मिकता, चेतना, म्हणजे अध्यात्म जगाशी हे चक्र ज्याचा ऍक्टिव्ह आहे तो जास्त करून आध्यात्मिक जगाशी रिलेटेड असतो. एक मिनिट पाहूया, मूलाधार चक्राकडे येऊया. हे मुळाशी असतं स्थैर्य, सुरक्षिता, जीवन ऊर्जा, आधार, स्थिरता, सुखरूपता, सुखशांती, आरामदायक, तणावमुक्ती, आपलेपणा, आत्मविश्वास. कम्फर्ट झोन काय? कम्फर्ट झोन, स्थैर्य, स्थैर्य. तर कम्फर्ट झोन म्हणजे काय? एखादा ही व्यक्ती आहे अशी, याचं स्थैर्य मूलाधार चक्राशी म्हणजे ह्याचं असं धरून आहे की हे टॉपला आहे त्याचं, तर ही व्यक्ती काय करते? कम्फर्ट झोन मध्ये याला बघत असते. म्हणजे काय? सुरक्षित आहे. या व्यक्तीनं सांगितलं हे करा ते करा, खूप जास्त ताण घेत नाहीत, परत मूळस्थानी येतात. समजा एका ह्या व्यक्तीला सांगितलं व्यायाम करा, पळा, हे करा, ते काय होतं ना, ठीक आहे, बरं आहे बरं आहे, म्हणजे काय आहे त्या स्थानीच ठीक आहे, मला जास्त काही करायचं नाही, मी आहे तिथेच सुरक्षित आहे. लक्षात आलं का मुद्दा? मला जास्त काही करायचं नाही, मी आहे तिथं स्थिर आहे, जास्त तकतक करायची नाही. कम्फर्ट झोन जरा काही सांगितलं की तेवढा पुरतं उत्साही होणार, पुन्हा मूळस्थानी येऊन थांबतात. आलं लक्षात पहिला मुद्दा. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र वरती आलो आपण. आता स्वाधिष्ठान चक्र म्हणजे काय? चेंज, बदलाव. ह्या लोकांना सारखा बदलाव हवा असतो. एक एक गोष्टीमध्ये एका गोष्ट, आता स्थैर्य नाही यांच्याकडं, आला कुठं आपण या चक्राकडे आलो, यांच्यात काय चेंज, बदलाव काय असतो? रिस्क, रिस्क घेण्याची, नवं काहीतरी करण्याची उमेद असते, नवे पण साहस, रोमांच, आव्हान, पर्वतारोहण. ह्यांना चेंज म्हणजे काय की कुठेतरी धडाडीचं काम करण्याचं, पर्वतारोहण. त्यानंतर ड्रायव्हिंग, जॉब, <clears throat> change म्हणजे ब-, बदलणे, सारखे बदलणे, स्वतःला नव्याने ओळख, ओळख करणे, जॉब. आता समजा हे चेंज आहे, आता चेंज म्हणजे काय की ही व्यक्ती व्यवसायात काम करते, त्याला वाटतं की नको हा व्यवसाय दुसरा करूया, तिसरा करूया, चौथा करूया, चेंज सारखा. या व्यक्ती अशा आहेत समाजामध्ये, गर्लफ्रेंड बदलत राहतात, पहिली, दुसरी, तिसरी, म्हणजे काय चेंज हवाय, सारखा चेंज हवा यांना. लक्षात आलं? स्वाधिष्ठान काय कशाशी निगडीत? पहिलं काय स्थिरता, दुसरं चेंज, बदल, सारखा बदल, यांच्या आयुष्यात सारखा बदल असतो. आता हे जर चक्र ऍक्टिव्हिटी असेल तर स्थिरतेचं काय आलं? कमी आला ना.
आता पुढं मणिपूर चक्र, याचं काय? रिस्पेक्टफुल मी. ज्यांचं हे चक्र ऍक्टिव्ह आहे ते म्हणतात मलाच रिस्पेक्ट द्या. यांना रिस्पेक्ट दिला नाही की यांना राग येतो, आणि ह्यांना समजा रिस्पेक्ट दिला, तुम्ही ते हरभऱ्याच्या झाडावर चढवलं मग पाहिजे ते तुम्हाला खायला घालतात, कारण पहिलं मला रिस्पेक्ट पाहिजे, रिस्पेक्ट मला दिला पाहिजे. अशा पद्धतीने यांची क्रिएटिव्हिटी. महत्वाचा, मी महत्वाचा, मी महत्वाचा आहे. ह्या चक्राशी काय निगडीत आहे? मी महत्वाचा आहे. <clears throat> मला सर्वांनी मानलं पाहिजे, आणि ह्यांना तसं नाही केलं की राग येतो. <clears throat> त्यानंतर आता समजा जोडी असेल तर सांगा, जोडीमध्ये जर त्यांचं चक्र हे ऍक्टिव्हेट असेल तर दोघांचं पटेल का? नाही, माझंच खरं, मी म्हणतो तेच बरोबर आहे, मलाच मानलं पाहिजे. मुद्दा लक्षात आला का दोन्हीतला? हे आपल्या जीवनाशी निगडीत आहे. त्यानंतर अनाहत चक्र, कुठं आलो? हृदयस्थानी. आता प्रेम, प्रेम, मैत्री, स्नेह, भाव, बंधन, भावनिक, निस्वार्थीपणे जगणे, हे जर ज्याचं शक हे ऍक्टिव्ह असेल तर त्याच्या आयुष्यात हेच राहणार आहे. जर नसेल तर काय होणार आहे? तुम्ही म्हणता माझं का जुळत नाही, माझ्यावर लोक चांगली का वागत नाहीत, माझ्या मिसेसचं माझं का पटत नाही, माझ्या मुलांचं माझं काय पटत नाही. तर तुमचं हे जर समजा खाली इंग्लिश प्रमाणे खाली असेल तर कसं पटेल? तुम्हाला प्रेम द्यायला घ्यायलाच आवडत नाही, मला कसं ऍक्टिव्हेट होईल तुमचं चक्र? मुद्दा लक्षात आला का मला काय म्हणायचं ते? त्यानंतर विशुद्ध चक्र, कुठं आलो? अनाहत चक्रापासून विशुद्ध चक्राकडे आलो. आता याचं काय आहे? ग्रोथ, वाढ, वाढ आहे. वाढ म्हणजे काय? प्रगती, संवाद. आता तुम्ही जर संवाद नाही केला तर तुमची वाढ कशी होणार आहे? कोणाशी बोललाच नाही तुम्ही, स्थैर्यामध्ये खालच्या रूट चक्रात काय नाही, शांत राहा, काय काय होईल ते होईल घडत, तर तुमची वाढ कशी होणार? मग तुमचं चक्र कुठलं ऍक्टिव्ह राहिलंय? स्थैर्य, किंवा कुठलं तुमचं दुसरं असेल, स्वाधिष्ठान चक्र असेल. प्रगती, संवाद, भावना, विचार, अनुभवाशी स्वतःची जुळवून घेणे, लोकार्पण, म्हणजे हे समूहामध्ये जास्त ऍक्टिव्ह असतात. समूहामध्ये जास्त त्यांना घरात बोललं नाही की त्यांचं मन मोकळं व्हायचं, समूहामध्ये चिकटून राहतात, जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात राहून आपली प्रगती करून घेतात. एकमेकाशी जोडणे, आत्मव्यक्ती, प्रामाणिकपणा, संवाद, म्हणजे जास्तीत जास्त आपली प्रगती कशी होईल समाजात वावरून, हे ज्याचं चक्र हे ऍक्टिव्हिटी ते लोकांशी संवाद साधून आपलं काम करून घेतात. म्हणजे चक्र कुठला ऍक्टिव्हिटी आहे जास्त? थ्रोट चक्र, प्रगती, आयुष्यात प्रगती करायची. आता प्रगती करायचं आणि तुमचं ऍक्टिव्ह कुठले आहे, समजा हार्ट चक्र ऍक्टिव्ह आहे, तुम्ही नुसतंच प्रेमाने बोलताय पण प्रगतीकडे लक्षच नाही तुमचं.
मुद्दा लक्षात आले, कुठलं टॉपला हे आपल्या लक्षात ठेवायच्यावर. त्यानंतर शेवटचं हा आज्ञाचक्र, इथं आलो. थर्ड I activation, दुसऱ्याच्या बाबतीत विचार करणे, म्हणजे बाहेरच्या लोकांच्या बाबतीत थर्ड I विचार करणे, <clears throat> स्वतःचा विचार शक्यतो कमी करणे, नम्रपणा, साधेपणा, आत्मप्रशासन, गर्व टाळण्याची भावना असते यांचं जे चक्र ऍक्टिव्हेट आहे थर्ड I. त्यानंतर अंतर्ज्ञान, स्पष्टता, स्पष्ट असतं ते, यांच्याकडे काय सांगायचं ते स्पष्ट सांगत असतं. त्यानंतर आपली क्षमता दाखवतात त्याद्वारे, अंतर्ज्ञान, स्पष्टता, त्यानंतर गुणवत्ता दाखवतात आपली, आक्रमक राहत नाही, जास्त आक्रमक राहत नाही, ठीक आहे, पण सगळं व्यवस्थित असतं. आपली ओळख साधेपणाने सांगतात हे, आणि गोड बोलणे याच्यामध्ये त्यांचा समावेश असतो. मग तुमचं कुठलं चक्र ऍक्टिव्हिटी आहे बघा, म्हणजे पहिलं कुठलं, दुसरं कुठलं, त्यानुसार तुमचं आत्ता जीवन चाललेलं आहे. इथपर्यंत लक्षात आला मुद्दा. आता सहस्त्रधार चक्र, शेवटचं क्राऊन चक्र, अध्यात्माशी जोडलेले असतात ही लोक, काहीच नको. त्याच्यामध्ये कोणाचं नाव आलं पहा, रामदेव महाराज, त्यानंतर कोण, रविशंकर महाराज, नंतर अजून कोण सांगू शकता तुम्ही? हम्म हा रविशंकर, बरोबर. त्यानंतर काही नको, अध्यात्माशी जोडले, लोकांशी संवाद साधून अध्यात्माशी जोडणे, उच्च स्तर, आध्यात्मिकता उच्च स्तर असतो त्यांच्यात, ब्रह्मज्ञान प्राप्त झालेलं असतं. आस्था चॅनल बघितलं तुम्ही बघितलं असेल की तिथे ब्रह्म आध्यात्मिक स्तुती चालू असतात. शरीर, मन, आत्मा याच्याशी जोडलेले असतात कायम, त्यांचं शरीर, मन, आत्मा, अंतर्मन याच्यावर त्यांचं काम चालू असतं. काहीच नको, मुक्त राहणे, आध्यात्मिक स्तर वाढलेला असतो, संवाद करणे, मग्न राहणे, सर्वसाधारण मठ, आश्रम या स्थितीमध्ये हे कायम राहतात. आता साती चक्र कसे आहेत, पहिलं लक्षात आलं की सगळ्यात पहिल्या चक्रात काय मुख्य मुद्दा लक्षात घ्या. सगळ्यात मूलाधार चक्राचं काय, कम्फर्ट झोन, त्यानंतर स्वादिष्ट अँड चेंज, नंतर काय रिस्पेक्ट मी, मला रिस्पेक्ट द्या, नंतर काय लव, नंतर वाढ, नंतर काय इथं आज्ञाचक्र नथिंग, काहीच नको, आणि शेवटचं अध्यात्म. म्हणजे अशी सात चक्र आहेत. ह्या सात चक्रामध्ये तुम्ही आता विचार करा की आपल्या कुठे आपला चेंज वाटत असेल, आपलं सारखं चेंज आहे का? आता समजा प्रेमाचं घेऊया आपण. तुम्ही काय म्हणता, माझं आणि माझं ह्याचं पटत नाही किंवा माझं समाजाशी मुलाशी कोणाशी पटत नाही. तुम्ही मनात काय म्हणता, मला प्रेम वगैरे करायला काय आवडत नाही का? त्या संदर्भात नकारात्मक भाव असतात, मला खूप राग येतो, त्या मला वेळ नाही त्याच्यासाठी. याचा अर्थ तुमची फ्रिक्वेन्सी डाऊन झालेली आहे. किंवा त्या संदर्भात तुमचे निगेटिव्ह विचार आहेत जुन्यात, की नाही नाही ते असं असं झालं की असं असंच मी ऐकलं होतं, प्रेमविवाह झालं की ते टिकत नाही जास्त काळ, लगेच भांडणं होतात, लगेच डिवोर्स होतात. हे विचार घेऊन तुम्ही प्रेम करता. याचा अर्थ काय झालं? मी त्यातलं एक उदाहरण सांगतो. विचार काय आहेत मनामध्ये? हे निगेटिव्ह. आणि मग तुम्ही म्हणता माझ्या जीवनात काय येत नाही. त्या व्यक्ती संदर्भात आपली निगेटिव्हिटी आहे, म्हणजे ते तुम्हाला तिथपर्यंत नेऊन जाणार नाही. मग आपापली चक्र लक्षात आली की कुठली कुठली ऍक्टिव्ह, कुठल्या चक्र आपण जास्त आहे सांगू शकताय? सांगा जगदाळे साहेब, तुमचं जास्त चक्र कुठलं वाटतं यातलं ऍक्टिव्ह? कुठल्या? हा, बॅलन्स असेल तर उत्तम, म्हणजे सगळीकडे बॅलन्स असेल तर उत्तम. तरी पण बघा, हा मग सगळे बॅलन्स, म्हणजे सगळ्यामध्ये बॅलन्स करणं म्हणजे आपण टॉप थ्री मध्ये आलं पाहिजे. आणि तुम्ही म्हणत असाल की <clears throat> सगळेच टॉप थ्री विद्यार्थी फार चाळीस मधले पहिलेच तीन असतात, बाकीचे सगळे डाऊनच असतात. असे थोडेच विद्यार्थी असतात की त्यांचे सगळे चक्र ऍक्टिव्हेट आहेत. तर मुद्दा लक्षात आला की आपलं चक्र, मग आता ह्याला आपल्याला बॅलन्स कसं करायचं, ह्या चक्रांना बॅलन्स कसं करायचं? तर काय येईल रूट चक्राला? पहिलं काय वाक्य येईल? आता समजा आता आपण थोडे इथून पुढे प्रत्येक आठवड्याला एक एक चक्र बॅलन्स करत यायचं. मग काय आहे रूट चक्राचं घेतलं, <clears throat> route चक्र, मी माझ्या भावना आणि माझ्या अनुभवासाठी जबाबदार आहे. मी माझ्या भावना आणि प्रतिक्रियाचं स्तोत्र आहे. म्हणजे हे त्याची वाक्य आहे. माझ्या जीवनामध्ये स्थैर्य आहे, माझ्या जीवनामध्ये स्थैर्य आहे, स्थैर्य आहे, हे आपण त्याच्यामध्ये ते चक्र ऍक्टिव्हेट करणार आहोत. मी बदल सहज स्वीकारतो. आणि हे कुठलं आलं? इथलं स्वीकारतो, त्याला आत्मसात करणे, माझ्यात बदल सहज स्वीकारण्याची क्षमता आहे. हे जर तुम्ही वाक्य म्हणले की तुमचं ते चक्र हळूहळू ऍक्टिव्हेट होत जाणार आहे. मी सोलर चक्र इथं मी स्वतः जबाबदार आहे, माझी इतरांसाठी जबाबदार आहे, मी कृतिशील आहे, मी प्रतिज्ञा करतो की मी स्वतःचा आदर करतो आणि इतरांचाही आदर करतो. काय करतो? मी स्वतःचा आदर करतो आणि इतरांचाही आदर करतो. इथं तुमचं चक्र बॅलन्स होणार आहे. मला प्रेम द्यायला घ्यायला आवडतं, मी सगळ्यांशी प्रेमाने वागतो. हार्ट चक्र, मी सहज प्रेम स्वीकारतो.
त्यानंतर माझ्यात माझ्या सत्य बोलण्याचे धाडस आहे, मी नेहमी सत्य बोलणार आहे. त्यानंतर मी स्वतःवर विश्वास ठेवतो, थर्ड I activation. इथं तुमचं आलं कुठलं थ्रोट चक्र आलं. त्यानंतर थर्ड, मी स्वतःवर विश्वास ठेवतो, इतरांनाही विश्वास ठेवतो आणि इतरांच्यावर विश्वास ठेवतो. म्हणजे ही छोटी छोटी वाक्य त्यांनी त्या प्रत्येक चक्र आपल्याला बॅलन्स करायचं आहे. मी विश्वासी एक रूप आहे, शेवटचं क्राऊन चक्र. आणि विश्वास विश्वरूप मी एक चैतन्य आहे, मी ऊर्जेच्या पातळीवर काम करतो आणि प्रेमाने वागतो. माझ्यामध्ये माझ्याभोवती चारी बाजूने भावना व्यक्त होत असतात, ऊर्जेशी मी निगडीत आहे निगडीत आहे. जे आपण शेवट जे घेतलं का नाही तुमच्या दिव्य ब्रह्मांडातून ऊर्जा, म्हणजे शेवटचं हे चक्र आपलं ॲक्टिव्हेशनसाठी ही प्रार्थना आहे. लक्षात आलं? साती चक्राचं लक्षात आलं. आता आपल्याला इथून पुढे काय करायचं की एक कुठलं तरी चक्र घ्यायचं. आता समजा आपण मूलाधार चक्रापासून घेऊया आणि तेवढीच एक चक्राची एक दिवस आपण हे घ्यायची, प्रार्थना घ्यायची. अशी करत करत साती चक्र आपले ॲक्टिव्हेशन होत जाते. ठीक आहे, म्हणजे आपण बॅलन्स होणार आणि आपण इथून पुढे टॉप थ्री मध्ये येणार आहोत, पहिला आणि दुसरा तिसरा. ठीक आहे.